वसंतानं कसं बहरून यावं, मोरांना पिसारा फुलवून दिल खुलासपणे नाचावं, अशा रम्य वातावरणामध्ये हा सोहळा सुरू आहे. आणि मला सांगायला अत्यानंद होतोय की फलटणवरून आलेली ही चिमुरडी आहे. खरं तर स्टेजवरती आल्यानंतर पाय काप हात पाय कापायला सुरू होतात, पण ही दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. राजनंदिनी आपल्या समोर मनोगत व्यक्त करते.
कृष्णा नदीच्या तीरावर वसलेली सधन संपन्न गणरायाची sangli आणि माणदेशाच्या मानगंगेवर वसलेल्या आटपाडी, सांगोला आणि जत या तालुक्यातील नवनिर्वाचित आमदारांचा त्रिवेणी संगमच जणू आज sangलीत होतोय. तुडुंब भरून वाहणारी तुडुंब भरून वाहणारी कृष्णामाई आता मानगंगेला देखील कायम वाहती ठेवणार आहे. हळदीची sangli, सोन्याचं सांगोला आणि अस्सल गावरान ज्वारीचं जत या निमित्ताने एकत्र आले याचा मला मनस्वी आनंद होतोय. नमस्कार सर्वांना. मी राजनंदिनी, आदरणीय माजी मंत्री डांगे आप्पा, यशवंतात्या गडदे व इथल्या सर्व आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, ज्याला नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. अरे ज्याचे पाय असावे जमिनीवरती, अरे ज्याचे पाय असावे जमिनीवरती, आकाश कवेत घेताना हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना, काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. असा निर्भीड आणि कणखर पिंड असलेले आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे मुलुक मैदानी तोफ, जननायक, युवा नायक, विकासपुत्र, महाराष्ट्राच्या युवा उपेक्षितांचा आवाज, दीनदुबळ्यांचे कैवारी, बुलंद तोफ, आक्रमक व फरडे व्यक्तिमत्व असणारे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब. घेतलाच निर्णय लढण्याचा, मग तलवारीची कसली भीती? घेतलाच निर्णय लढण्याचा, मग तलवारीची कसली भीती? चल तयार हो थोपटून दंड, अन लाव छातीला माती, अन लाव छातीला माती. असा संदेश देणारे लढवय्ये व्यक्तिमत्व आमदार गोपीचंद पडळकर साहेब. अनेक खोट्या केसेस मध्ये अनेक खोट्या केसेस मध्ये sangli च्या जेलमध्ये दोन दोन महिने राहिलेल्या आमच्या ढाण्या वाघाचा sangli च्या स्टेशन चौकात एवढ्या मोठ्या दिमाखात सत्कार होतोय. ही आमच्यासाठी निश्चितच अभिमानाची बाब आहे. त्यांच्या बरोबरीने sangli शहराचे आमदार सुधीर दादा गाडगीळ व स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुखांचा वारसा समर्थपणे चालवणारे सांगोल्याचे आमदार डॉक्टर babasahebdeshmukh यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. एक चारोळी एक चारोळी या तीनही आमदारांसाठी. शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात आणि फार मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात, जेव्हा ती आपली असतात. या अर्थाने आपण सगळे खरंच खूप भाग्यवान आहोत, कारण व्यासपीठावर बसलेली सगळी माणसं आपली आहेत, आपली आहेत. sangli ला अजून चांगली करायची असेल, sangli ला अजून चांगली करायची असेल तर या जिल्ह्याचे नेतृत्व आमदार गोपीचंद पडळकर साहेबांकडे देणे गरजेचे आहे.
आवडतं घ्या तिला.
आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे जरी आज मंत्री नसले तरी sangli जिल्ह्याच्या विकासासाठी ते महामंत्री आहेत. कारण sangli चे नवनिर्वाचित पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा त्यांना भक्कम पाठिंबा व साथ आहे. आणि माझे मन सांगतंय की ते पुढील काळात sangli चे पालकमंत्री होतील, कारण या सर्व मायबाप जनतेचे शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. सांगलीकरांना माझी विनंती आहे की माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना महाराष्ट्राचे नेतृत्व करण्यासाठी साथ द्या आणि ती साथ
मेरा अक्स भी होती कविता म्हणून संपवू.
आणि ती साथ तुम्ही द्याल याची मला खात्रीच नाही तर ठाम विश्वास आहे. मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना नम्र आव्हान करते की आपण आता लवकरच आमच्या पडळकर साहेबांना मंत्री बनवा आणि इथल्या sangli तल्या एका नेत्याचा करेक्ट कार्यक्रम करा. ते तुमचा विश्वास नक्कीच सार्थ ठरवतील. शेवटी शेवटी माझ्या नेत्याविषयी मोठ्या अभिमानाने एवढंच म्हणते की मेरा अक्स भी वो, मेरी छाया भी वो, मेरा हमदम भी वो, मेरी सरमाया भी वो, मेरी गीता भी वो, मेरे कुरान भी वो, मेरी पूजा भी वो, मेरी अजान भी वो, मेरा सुकून भी वो, मेरा जुनून भी वो, मेरा होश भी वो, मेरा जोश भी वो, मेरा होश भी वो, मेरा जोश भी वो. इस जहां में उससा कोई नहीं, मेरे ख्वाब हस्ती पे छाया है जो. कोई पूछेगा कौन है तेरा राहगुजर, मैं कहती हूँ मेरा गोपीचंद, मेरा गोपीचंद पडळकर है वो, मेरा गोपीचंद पडळकर है वो. आजचे गोपीचंद हे उद्याचे गोपीनाथ मुंडे असतील हे भविष्य सांगते. एवढंच बोलून लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आमदार सुधीर दादा गाडगीळ, सांगोल्याचे आमदार डॉक्टर babasahebdeshmukh या तिघांनाही त्यांच्या यशस्वी गगनभेदी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.
कसा आहे आवाज, जमतंय का तुम्हाला? नाद करा, केवढं फुल आहे हे. अतिशय जोरदार टाळ्या या लेकीसाठी. महाराष्ट्राची लेक आहे, भविष्यात जाऊन काहीतरी कारकीर्द घडवेल आणि तिला दाजी गर्दे यांच्या वतीने बक्षीस आलेलं आहे. तिला हे बक्षीस या ठिकाणी द्यायचं आहे. खरं तर दाजी गर्दे यांच्या वतीने बक्षीस आलेलं आहे तिला. हे बघा इकडे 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 तिला बक्षीस द्या हे. खरं तर हिच्या बोलण्यावरून एक लक्षात आलं, महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नूर आहेत. हिच्या बोलण्यावरून एक लक्षात आलं, महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नूर आहेत, पण महाराष्ट्राच्या राजकारणातला जर कोहिनूर कोण असेल तर तो कोहिनूर म्हणजे पडळकर साहेब आहेत. हे उद्गार तिच्या बोलण्यात स्पष्ट झाले.